शिरपूर तालुक्यातील नवे भामपूर शिवारात नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला अवैध विदेशी मद्यसाठा जप्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तयारीत असलेल्या मद्यशोकिनांसाठी परराज्यातून दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या महिंद्रा पिकअप वाहनावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या शिरपूर येथील पथकाने अंकलेश्वर बुऱ्हाणपूर रस्त्यावर तालुक्यातील नवे भामपूर शिवारातील हॉटेल प्रेम पॅलेस समोर धडक कारवाई करीत एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे चाळीस रुपयांच्या अवैध दारूसाठ्यासह एकूण पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास जप्त केला. शिरपूर तालुक्यातील नवे भामपूर शिवारातील हॉटेल प्रेम पॅलेस समोर संशयित जी जे सव्वीस you zero तीन त्रेपन्न क्रमांकाची पिकअप संशयास्पद अवस्थेत उभी असल्याची राज्य उत्पादन शुल्क विभागाचे शिरपूर येथील पथकास गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून रविवार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे सदर ठिकाणी वाहनाची झडती घेतली असता त्यात विदेशी मद्याच्या एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्यांनी भरलेली चोवीस खोकी, रिकामी पाचशे खोकी, एकशे दहा लेबल बुच, दीड हजार रिकाम्या बाटल्या आढळून आल्याने पिकअपसह पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी घटनास्थळावरून प्रवीण भिका बाविस्कर, राहणार फुपनगरी, जिल्हा जळगाव याला अटक करण्यात आली. त्याच्यासह अवैध मद्य पुरवठादार व खरेदीदार अशा तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक देविदास नेहुल, दुय्यम निरीक्षक अभिजित मानकर, बी एस चोथवे, जवान केतन जाधव, के एम गोसावी, प्रतिकेश भामरे, अमोल धनगर, रवींद्र देसले यांनी बजावली आहे.